नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. त्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशी लेटेस्ट मसलिन कॉटनची साडीसुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. खास करून उन्हाळ्यासाठी तर अशा प्रकारच्या साड्या नेसण्यासाठी खूपच कम्फर्टेबल असतात आणि या कॉटनच्या साड्या फॅन्सी आणि डिझायनर लुकमध्ये असल्याने तुम्ही त्या कोणत्याही खास प्रसंगी देखील नेसू शकता. या लेटेस्ट कॉटनच्या साडीसोबत खूप आकर्षक असा कॉन्ट्रास्ट रंगाचा एम्ब्रॉयडरी वर्क आणि सिक्वेन्स वर्क असलेला ब्लाऊज देखील दिलेला आहे. पूर्वी कॉटनच्या साड्यांमध्ये जास्त करून सिंपल पॅटर्न्स बघायला मिळायचे, पण सध्या या कॉटनच्या साड्यांमध्ये देखील फॅन्सी आणि डिझायनर पॅटर्न पाहायला मिळतात आणि या साडीला काठ असल्याने ही साडी अजूनच उठावदार आणि आकर्षक वाटते. जर तुम्हाला ही ट्रेंडी कॉटनची साडी खरेदी करायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देत आहे, त्या नंबरवर व्हॉट्सअप करा. सध्या अशी लेटेस्ट मसलिन कॉटनची प्रिंटेड साडी खूप ट्रेंडमध्ये आहे आणि या साडीसोबतच साडीच्या कॉन्ट्रास्ट रंगाचा बँगलोर सिल्कचा डिझायनर ब्लाऊज पीस देखील दिलेला आहे. या साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. सध्या अशी लेटेस्ट सॉफ्ट कॉटनची साडी खूप ट्रेंडमध्ये आहे आणि या साडीसोबतच कॉन्ट्रास्ट रंगाचा बँगलोर सिल्कचा कटवर्क असलेला डिझायनर ब्लाऊज देखील दिलेला आहे. सध्या अशी लेटेस्ट टसर कॉटन फॅब्रिकची साडी खूप ट्रेंडमध्ये आहे. या साडीवर डिजिटल प्रिंट, काथा वर्क आणि सिक्वेन्सचे वर्क केलेले असल्याने ही साडी खूपच सुंदर आणि आकर्षक वाटते. साडीसोबतच साडीवरील ब्लाऊजवर देखील आकर्षक अशी डिजिटल प्रिंट केलेली आहे. साडीचा पल्लू सुद्धा खूप युनिक आणि क्लासी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.